आमच्या कलाकारांसाठी काही बक्षीस आले आहे. तुकाराम खेडेकर पठारवाडी, तुकाराम खेडेकर पठारवाडी यांच्याकडून आमच्या बाल कलाकारासाठी छोट्या कृष्णासाठी एकवीस रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच यश मंगेश शिगवण, यश मंगेश शिवगण, गंधर्व उमेश शिवगण व कुमारी यश मंगेश शिवगण व गंधर्व उमेश शिवगण यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. कुमारी अधिश्री अजित मिरगल, कुमारी अधिश्री अजित मिरगल मुचरी गवलवाडी यांच्याकडून आमच्या गोपींसाठी व मावशीसाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. या गावचे मेन गावकर, या गावचे मेन गावकर कैलासवासी शंकर धाकटू खेडेकर, कैलासवासी शंकर धाकटू खेडेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू ओंकार खेडेकर व श्लोक खेडेकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच इलाका तुमचा, इलाका तुमचा धमाका आमचा, समीर शिंदे, सुरेश गुरव व सुनील गोपाळ, समीर शिंदे, सुरेश गुरव व सुनील गोपाळ यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी श्री संभा वाघजाई देवी नाट्य नमन मंडळ ओझरे खुर्द गुरुवाडीतर्फे या सर्व बक्षीसदात्यांचे पुन्हा एकदा मनस्वी आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे पहा, आमच्या मावशीसाठी बक्षीस आलं आहे. निखिल नठे, निखिल नठे उर्फ बाब्या यांच्याकडून या मावशीसाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे. निखिल नटे.
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, हिरवीगार झाडं नदीच्या काठी, निखिल रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुनील गोपाल उर्फ डंका, सुनील गोपाळ उर्फ डंका यांच्याकडूनही या मावशीसाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे. सुनील गोपाळ.
गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, सुनील रावांचं नाव घेण्याची रोजच मिळो संधी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विजू साटम, विजू साटम यांच्याकडूनही या मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे. विजू साटम.
डोळ्यात आहे रत्नागिरीचा दणका, डोळ्यात आहे रत्नागिरीचा दणका, विजूरावांचं नाव घेते, मीच आहे त्यांची मेनका.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. राजेंद्र पंदेरे, राजेंद्र पंदेरे उर्फ बारके शेठ, राजेंद्र पंदेरे उर्फ बारके शेठ यांच्याकडून या मावशीसाठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. राजेंद्र पंदेरे.
नाव घ्या नाव, नावात काय विशेष, नाव घ्या नाव, नावात काय विशेष, राजेंद्र रावांचं नाव घेते, मीच त्यांची मिसेस.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तरी श्री वाघजाईदेवी नाट्य नमन मंडळ ओझरे खुर्द गुरुवाणीतर्फे या सर्व बक्षिसांचे मनस्वी आभार. धन्यवाद.